नमस्कार. आठवा दिवस जो आहे तो माता महागौरीचा आणि या दिवशीची वनस्पती आहे तुळस. तुळस आपल्या सगळ्यांना परिचित आहे. तुळशीचे दोन प्रकार आहेत, एक कृष्ण तुळस आणि दुसरी राम तुळस. तुळस जी आहे ती हवा शुद्ध करते म्हणून आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आणि आपल्या परंपरेप्रमाणे तुळशीची रोज पूजा करावी, त्या निमित्ताने तुळशीच्या जवळपास आपला वावर होईल असं आपल्या पूर्वजांनी आखून ठेवलेलं आहे. तुळस ही जंतुघ्न आहे. त्वचा विकारामध्ये तिचं कार्य श्रेष्ठ आहे. पामा, विचर्चिका आणि गजकर्ण या विकारांमध्ये ती विशेषत्वाने वापरली जाते. आता आपण गणपती पूजा करतो त्यावेळेला गजकर्णाय नमः तुलसीपत्रम समर्पयामी असं येतं, तर तिथे तुळसच का आली आहे? तर ती त्वचा विकारात वापरली जाते म्हणून. गजकर्णात तिचा विशेष उपयोग आहे की ती मिऱ्याबरोबर वाटून तिचा लेप केला जातो. सर्दी खोकल्यासाठी तुळशीची पानं वापरली जातात. बऱ्याचदा आजीबाईच्या बटव्यातलं हे औषध म्हणून आपल्याला माहिती आहे. जर जास्त प्रमाणात श्वास लागला असेल, खोकला जास्त झाला असेल तर तुळशीचा ताजा रस काढला, त्याच्यात मध कालवला आणि त्याचं चाटण घेतलं तर ते खूप उपयोगाचं आहे. त्याचबरोबर ताप आलेला असताना सुद्धा तुळशीचा रस हा वापरला जातो. इव्हन त्रिभुवन कीर्तीसारख्या औषधाला तुळशीच्या रसाची भावना आहे. तर तुळशीचे दोन प्रकार आहेत, रामतुळस आणि कृष्ण तुळस. रामतुळस जी आहे त्याची दांडी हिरवी असते आणि कृष्ण तुळस जी आहे त्याच्या दांड्या ज्या आहेत त्या काळ्या असतात. गुणधर्मदृष्ट्या कृष्ण तुळस ही जास्त श्रेष्ठ समजली जाते, पण हा फार थोडक्यात फरक आहे. दोन्ही तुळशी वापरल्या तरीही चालू शकतं. तुळशीची बी जी आहे ती तुकुम राहील, कारण तुळस जी आहे तुळशीची पानं तशी उष्ण असतात, ती वातविकार आणि कफविकारात वापरली जातात. पण तुळशीची बी जी आहे ती थंड आहे, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये तुकुमराईचं सेवन केलं जातं. किंवा तुळशीच्या बिया भिजत घातल्या आणि त्या दुधाबरोबर साखरेबरोबर घेतल्या तर लघवीला साफ न होणे, मुतखडा होणे यासारख्या विकारांवर त्या वापरता येतात. किंवा उन्हाळ्यामध्ये जेव्हा उन्हाळी लागते त्यावेळेला या तुळशीच्या बियांचं जर थोड्या प्रमाणात रोज सेवन केलं तर मूत्रप्रवृत्ती तर साफ होते, पण उन्हाळा लागणं पण कमी होतं. अशा पद्धतीने ही बहुगुणी अशी ही वनस्पती आहे.